आणि सगळ्यात हाल जर कोणाचे असतील तर ऊसतोड कामगाराचे असतात पहा. कारण आम्ही स्वतः पाहतो, आमच्या घराच्या समोरच कारखाना आहे, घराच्या समोर कारखाना आहे. किर्तन करून मला जायला कमीत कमी दोन अडीच वाजतात पहा, कधी कधी दीड वाजतात. दीड वाजता दोन अडीच वाजता सुद्धा लोक जे ऊसतोडी कामगार म्हणून आलेले आहेत ना, ज्यांची परिस्थिती नाजूक आहे, ती लोक रात्री दोन अडीच वाजता दीड वाजता त्यांची पत्नी पाठीमागे बसलेली आहे, समोर मालक बसलेले आहेत आणि रात्रीच्या वेळेला ऊसतोडी बैलगाडी घेऊन बैल त्या टायरला झुपून रात्री बारा एक वाजता आणि दीड वाजता ऊसतोडी करण्यासाठी जातात. सकाळी सात वाजता ती टायर गाडी भरून घेऊन कारखान्यावरती. बरं, फक्त आल्यानंतर सकाळी त्या बाईला बसणं नाहीये. आमच्या गावात कित्येक महिला आहेत की एकदा का ऊसतोडी करून सकाळी सात वाजता आल्या, शेतातले कामं पाहावं लागतात, पाण्याचा भाग आहे, गोदावरीचे कडं लागावे, दिवसभर शेतातले कामं करायचे आणि सगळे कष्ट आहेत. आपण पाहतो ऊसतोडी करायला गेले ना, कधी सर्प निघतात, कधी काय घटना घडते, कधी मोहळ निघतं, कधी लहान लहान लेकरं असतात. हो, लहान लहान लेकरू जरी तहान असेल, अगदी एक दोन वर्षाचं, दीड वर्षाचं, तीन वर्षाचं, त्या लेकरांना समोर हे पाचटामध्ये एवढ्या अडचणीमध्ये ऊस तोडतात आणि पाठीमागे त्या लेकराला खाली एखादी काहीतरी टाकून, काहीतरी फडकं टाकून त्या लेकराला त्याच्यावरती टाकतात पहा. कधी कधी कित्येक लेकरं टायराच्या खाली चिरडून सुद्धा मरतात. कित्येक घटना घडतात पा, कानावरती येतात. एकुलता एक मुलगा, अगो पाचवीचे आणि सहावीचे लेकरं, पाच सहा वर्षाचे, सात वर्षाचे लेकरं सुद्धा टायरवरती बसलेले. बैल जर जास्त बैलगाडी उतारायला जर लागली ना, तर समोरून धरण्यासाठी एक जण राहायचं, म्हणून बापाला खाली उतरावं लागतं. पाठीमागे ती बाई त्या मोळ्यावरती पाठीमागे बसलेली राहते, वजन व्यवस्थित राहावं म्हणून. आणि अगदी सात आठ वर्षाचा मुलगा बैलाचे दावे ते कासरे दोरे हातात धरून वरती बसलेला राहतो. त्यावेळेला जर काही घटना घडली तर लेकरू वरून जर आला तर डायरेक्ट चाकाच्या खाली जातं. कित्येक घटना घडत आहेत. कारण या सगळ्या गोष्टी आम्ही स्वतः अनुभवल्यात. कारण माझ्या आईवडिलांनी स्वतः जवळजवळ आठ ते दहा वर्ष ऊसतोडीचं काम केलेलं आहे. एकदा अनुभव घेण्यासाठी दोन चार वेळा मी स्वतः जाऊन पाहिलंय की ऊस तोडतात कसा, काय असतं. परिस्थिती खूप नाजूक होती, पण सगळ्यांना शिकवलं. आज आमच्या गावामध्ये मुली शिकवण्याच्या बाबतीत नाव कोणाचं असेल तर ते माझ्या वडिलाचं पहिल्या नंबरला असतं. कारण माझी मोठी बहीण सुद्धा नोकरीला आहे, तिला आज एक दीड लाख रुपये महिना आहे. लहानी बहिणीचा एमबीबीएस ला नंबर लागलेला आहे, भाऊ पण तेच करतोय. मला सांगायचं एकच, कष्टातून आपण वरती जातो, पण रात्री बारा एक वाजता सुद्धा विचार जर केला ना, माझी आई स्वतः रात्री अकरा ते बारा वाजायची झोपायला, अडीच वाजता ऊसतोडीचं कामाला जावं लागायचं. अकरा वाजता जेवण करता करता कित्येक वेळा डुकल्या लागलेल्या आहेत तिला. भाकरी करता करता डुकल्या लागायचे, कधीतरी तव्याचा चटका बसायचा, मग कळायचं नाही गड्या. काम करता करता माणसाला कधी कधी झोप लागावी का, जेवण करता करता झोप लागावी का, कारण खूप थकलेलं शरीर राहायचं.
पण एवढ्या कष्टातून पुढे आल्याच्या नंतर कधीतरी वाटतं, जे पती पत्नी एवढे कष्ट करतात ना, नक्कीच भविष्यात भगवान परमात्मा त्यांच्यावरती चांगला प्रसंग आणतो पहा. कारण खूप वाईट घटना असते. आपल्या इथले कितीक महिला असतील. माझं किर्तन होतं मागच्या महिन्यामध्ये सांगोल्याकडं, आमच्या गावापासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावरती, सांगोल्याच्या पुढे होतं. आमचेच नातेवाईक काही ऊसतोडी करण्यासाठी तिकडे गेलेले होते. आता आमची परिस्थिती बदलली, नंतर देवाची कृपा झाली, पण काही पाहुणे आमचेच भेटले आम्हाला, त्यांना लक्षात आलं, बॅनर पत्रिका पाहिली की आपल्याच नातेवाईकातले आपल्याच एका मुलीचं किर्तन आहे, आपली पाहुणी किर्तन करण्यासाठी येणार आहे म्हणून खूप मोठाले टायर होते. त्या दिवशी त्यांनी दिवसभरासाठी फक्त किर्तन ऐकण्यासाठी सुट्टी घेऊन ऊसतोडीचं काम थांबून ते किर्तन ऐकण्यासाठी राहिले. म्हणजे अजूनही ते लोक पाहिल्याच्या नंतर फार कठीण गोष्ट वाटते पहा. कारण भगवान परमात्मा नाव पाचवी सहावीचे लेकरं खूप हुशार असतात, पण नाही शिक्षण घेऊ शकत, परिस्थिती आडवी येते. मी कधी कधी सांगत असते, जगात श्रीमंत लोक भरपूर आहेत, पण त्यांच्यापेक्षा गरीबही लोक भरपूर आहेत. आज आठ नऊ वर्षाचे, दहा वर्षाचे, बारा वर्षाचे लेकरं आहेत की जे शिक्षण घेऊ शकत नाही. कधी कधी गाडीतून फिरताना आम्ही पाहतो, आई वडील कुठेतरी भीक मागण्यासाठी फिरणार. लहान लहान लेकरं, दहा बारा वर्षाचे लेकरं सुद्धा आज शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावरती उभे राहिले तर भविष्य बदलून जाईल त्यांचं, पण पैशाच्या अभावे, परिस्थितीमुळे ते नाही शिक्षण घेऊ शकत. कित्येक वेळा गाडीला ते ज्या वेळेला वाजवतात ना, गाडी कितीही फास्ट असू द्या आणि कुठेही असू द्या, पण गाडी थांबून कधी जेवढे देणं होईल, कधी शंभर रुपये, कधी दोनशे रुपये, कधी पन्नास रुपये, अहो शंभर दोनशे रुपयेच त्या मुलांच्या हातात द्या. आपण कुठे पैसे उडवतो, काय उडवतो आपल्या लक्षात राहत नाही, पण फक्त स्वतःचं पोट भरवण्यासाठी भीक मागत लहान लहान लेकरं कुणाच्या गाडीच्या काचा पुसतात पहा. आणि प्रत्येकाला म्हणतात, दादा दहा रुपये द्या ना, पाच रुपये द्या ना. त्याच लेकरांनी शिक्षण घेतलं, परिस्थितीची जाणीव त्यांना आहे. जे श्रीमंत घरचे लेकरं लवकर शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावरती उभे राहू शकत नाही ना, ते गोरगरिबाच्या लेकरांना जर भेटलीच संधी ना, मला तर वाटतं कायम जगामध्ये जेवढे श्रीमंत लोक आहेत त्या श्रीमंत लोकांनी जर ठरवलं ना, भीक मागणाऱ्याचे लेकरं असतील, ऊसतोड कामगाराचे लेकरं असतील, कारण आमचा बीड जिल्हा ऊसतोड कामगाराच्या पहिल्या नंबरच्या यादीला पहिल्याच नंबरला नाव येतं. सगळ्यात जास्त गोरगरीब लोक आहेत, पण तरी मोठमोठाले सप्ते करतात. श्रीमंत लोकांनी जर असं ठरवलं, जे भीक मागणारे लोक आहेत, जे लहान लहान लेकरं आहेत की जे फक्त पैशाच्या अभावी ते शिक्षण घेऊ शकत नाही, बस एका माणसानं फक्त दोन जरी लेकरांचं शिक्षण पूर्ण केलं ना, या जगात भीक मागणारे लोक कमी राहतील. भीक मागण्याची वेळच कोणाच्या वरती येणार नाही. फक्त ठरवायला पाहिजे.
चांगले विचार आपल्या डोक्यात आले पाहिजेत. आपल्या गावात असतील गोरगरीब, एखाद्याच्या गरीबाला मदत करून पाहतो, आनंद काहीतरी वेगळा असेल. पन्नास एकरचा मालक तुम्ही असाल, पण पन्नास एकरचा मालक असून सुद्धा जेवढा आनंद नाही भेटणार ना, तेवढा आनंद एखाद्या गरीबाच्या पोराचं शिक्षण करा, एखाद्याच्या गरीबाच्या पोराला योग्य मार्गाला लावा, त्याला त्याच्या पायावरती उभं करा आणि त्याला चांगलं ज्ञान देऊन भविष्यामध्ये जीवन जगण्याचं ज्ञान त्याला देऊन त्याचे आशीर्वाद प्राप्त करा. बस तुम्ही कथा किर्तन नाही ऐकलं तरी चालतील, कारण सगळ्यात मोठा त्यांचा आत्मा शांत करणं महत्वाचं आहे. परिस्थिती माणसाची फार वाईट असते पहा, कारण जे परिस्थितीतून गरीब परिस्थितीतून निघून आले त्यांच्या लक्षात येतं. काही काळ होता, माझे वडील स्वतः सांगतात, खाण्यासाठी भाकर नव्हती, वीस रुपये रोजानं काम केलेलं आहे. काही काळ असा होता की आमच्याच अर्ध्या घरामध्ये अंधार राहायचा, त्या घरात साप निघायचे. एकदा आमच्याच घरातल्या माझ्या मोठ्या बहिणीच्या अंगावरती आपण ज्याला कवड्या पिवर नाग म्हणतो, तो साप येऊन बसलेला होता पिळा घालून. पण परिस्थिती बदलू शकत नव्हतो. जाणीव होती, चांगलं कर्म करत राहिले आणि स्वतःच्या कष्टावरती विश्वास होता. पण आज जे काही दिवस आहेत, आज कोणती गोष्ट कोणती वस्तू आम्ही खरेदी करू शकतो, काही घेऊ शकतो, पण गरिबीची जाणीव मात्र आम्ही कधी विसरलो नाहीत. अजूनही परिस्थिती आम्हाला माहिती आहे, गोरगरिबांचे काय हाल असतात. अहो खाण्यासाठी फक्त रात्रंदिवस झगडावं लागतं. त्यांना का भविष्य आहे का? त्यांना का बंगले बांधायचे का? नाही, फक्त पोटासाठी आयुष्यभर झगडत राहतात. काही काही लोक असे आहेत काय खावं हा प्रश्न आहे. जगात काही लोक असे आहेत काय काय खावं हाही प्रश्न आहे. कित्येक लोक गर गोरगरीब पहा तुम्ही, लोक वेड म्हणून सोडून देतात, पण अशाही लोक ज्ञाती आहेत. आज महिला दिने म्हणून सांगावं असं वाटतं. पहा, जगामध्ये सगळ्यात मोठं नाव ज्यांचं घेतलं जातं अनाथाच्या माई म्हणून, सिंधुताई सपकाळ निघून गेल्यात आपल्यातून, पण आज सुद्धा प्रत्येकाच्या तोंडावरती नाव येतं त्यांचं. कित्येक गोरीगरीबांच्या लेकरं त्यांनी धरून आणलेत, सगळे ते लेकरं पाहिलेत, त्यांचं आयुष्य घडवलं, त्यांचं भविष्य घडवलं, स्वतःच्या पायावरती उभे केलेत. कित्येक अनाथ लेकरांच्या आई त्या झालेल्या होत्या, कित्येक मुलींच्या सोना सासू त्या झालेल्या होत्या, कित्येक लेकरांच्या आजी त्या झालेल्या होत्या. त्यांचं स्वतःचं भविष्य जर आपण पाहिलं, सिंधुताईंचं स्वतःचं जर आयुष्य पाहिलं, स्वतःच्या मालकांनी शिक्षणाचा अभाव होता, वाचनाची आवड होती, घरातून काढून दिलेलं होतं. स्मशानभूमीमध्ये स्वतःच संरक्षण करण्यासाठी स्मशानभूमीत राहिल्या. आत्महत्या करून मरावं वाटत होतं सांगत होत्या, पण आत्महत्या करून मरण्याच्या पूर्वी एक विचार केला. सिंधुताई स्वतः त्यांचे भाषण ऐका तुम्ही, माणसाने युट्यूबला ऐकल्याच्या नंतर अजून अंगावरती काटा उभा राहतो. खरोखर वाटतं अनाथाच्या माई तर होत्याच, पण भगवान परमात्मानं नाही स्वतः या गोरगरिबाची सेवा करू शकत नाही. लेकरा त्या लेकराचे हाल जगाच्या मालकाला भगवंताला नाही आठवले, जगाच्या मालकाला त्या लेकरांचे हाल नाही देखवले. पण सिंधुताईच्या रूपानं भगवान परमात्माने एक माय आपल्या धरणी मातेवरती पाठवलेली होती. आपल्या महाराष्ट्रात तिचा जन्म झालेला, पण शेवटी घेऊन गेलेत. अजून त्यांचे अनाथ आश्रम चालू आहेत. मला सांगायचंय, परिस्थिती माणसाची फार वाईट असते. निस्वार्थ मनानं प्रेम करणारे नातं, माता पिता एकमेकांच्या वरती नितांत प्रेम करत राहतात. याच्यातून बाहेर आपण निघू, भगवंत आपल्यावरती कृपा करतील, जगाचा मालकाचे आशीर्वाद आपल्याला भेटतील. पहा, पण गोरगरिबांची जाणीव आपण ठेवली पाहिजे. गोरगरिबांचे काय आपल्याच्यानं चांगलं करणं होईल तेवढं करा. खूप काही आपण अखंड समर्पणच केलं पाहिजे. सगळ्या काही गोष्टी आपल्या घरातल्या विकून दिलं पाहिजे असं नाही, पण बस एकाही लेकराचं तुमच्यामुळे गोरगरिबाच्या चांगलं झालं, त्याच्या पायावरती उभा राहिला तरी भरपूर आयुष्यात तुम्ही कमवलं. जगाच्या मालकाचे भरभरून आशीर्वाद तुम्हाला भेटतील.